उपजिल्हा रुग्णालयात आरोग्य विभागाचे सचिव वीरेंद्र सिंह येण्याच्या पार्श्वभूमीवरती कंत्राटी 10 डॉक्टरांनी राजीनाम्याची नोटीस वैद्यकीय अधीक्षकांकडे दिली आहे. एका महिन्याची आगाऊ नोटीस त्यांनी दिली आहे. त्यामुळे आरोग्य सचिव उपमहासंचालकांच्या दौऱ्यानंतर परिस्थिती सुधारेल अशी अपेक्षा असताना ती आणखीनही बिघडणार असल्याचं चित्र आहे. याला वैद्यकीय अधीक्षकांनी दुजोरा दिला आहे. पाहूयात. 11 महिन्यांच्या कंत्राटी सेवेत असणारे डॉक्टर पुढील महिन्यात दिसणार नाहीत. त्यात 2 वैद्यकीय अधिकारी राजीनाम्याच्या तयारीत असून दोघे सेवानिवृत्तीच्या मार्गावर आहेत, तर दोघे 10 वर्ष बोर्डवरच दिसत आहेत. त्यामुळे केवळ तिघांच्या जीवावर हे रुग्णालय चालणार असून पूर्णवेळ 20 वैद्यकीय अधिकारी असणं आवश्यक आहे. मात्र सध्या 7 जणच हा कारभार सांभाळत आहेत. वैद्यकीय अधीक्षक पद देखील रिक्त असून प्रभारी कारभार सांभाळत आहेत. त्यात मदतीला असणारे कंत्राटी राजीनामा देऊन बसलेत. ऑन कॉल असणारे NHM खालील डॉक्टर सध्या तरी काम करत आहेत. मात्र ते खाजगी रुग्णालयात सेवा देत असल्यानं त्यांची शाश्वती देता येत नाही. त्यामुळे रिक्त पदं जैसे ते राहण्याची शक्यता आहे. एकीकडे यासाठी जनहित याचिका दाखल आहे. कोल्हापूर खंडपीठात ताशेरे ओढले जात आहेत, तर दुसरीकडे मात्र डॉक्टर सोडून जाण्याच्या मनस्थितीत आहेत. त्यामुळे यंत्रणेवरती प्रचंड ताण येणार असून महाराष्ट्र शासन कुचकामी ठरताना दिसत आहे. नियुक्ती करण्यात आलेले डॉक्टर हजर होत नसून शासन आदेशाला ते जुमानत देखील नाहीत. त्यात आता कंत्राटी डॉक्टरांनी देखील राजीनामा दिल्यानं रुग्णसेवेत खंड पडणार आहे. जिल्हा रुग्णालयाची परिस्थिती यापेक्षा बिकट असल्यानं भूमिपुत्र गोवा बांबोळे पे निर्भर अशी परिस्थिती राहणार आहे. यात सर्वसामान्य गोरगरीब जनता भरडली जाणार असून राज्यकर्त्यांनी लक्ष घालण्याची आवश्यकता आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.